फौजदारवाडी पोलीस स्टेशन. फिर्यादीचे नाव गणेश प्रदीप गवळी, वयवर्ष त्रेचाळीस, राहता लक्ष्मी विष्णू चाळ, डोणगाव रोड, सोलापूर. आरोपीचे नाव निखिल गावडे, राहता लक्ष्मी विष्णू चाळ, डोणगाव रोड, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी हे घराच्या समोर असलेल्या रोडवर ड्रेनेजवर टाकलेली लाकडे गावडे ताई यांना ड्रेनेजवरून काढून बाजूला ठेव असे सांगत असताना त्यांचे पती आरोपी याने हा अचानक त्यांच्या घरातून बाहेर येऊन फिर्यादीस येथून जा, तुझा हात नाहीतर पाय काढेन, येथे कसा राहतो तू बघतो असे म्हणून शिवीगाळ करून शिवीगाळ करू लागले व फिर्यादी त्यास शिवीगाळ का करत आहेस विचार विचारल्यास असताना त्याने ड्रेनेजवर पडलेले लाकूड उचलून फिर्यादीस मारहाण केली असे म्हणून तपास पोलीस हवालदार घुगे हे करीत आहेत.